नमस्कार मंडळी, लक्ष्मी निवास या मालिकेत दळवी कुटुंबात सध्या संतोषमुळे वाद सुरू असल्याचं पाहायला मिळते. दुसरीकडे भावना गाडेपाटलांच्या घरात सगळ्यांची बोलणी ऐकून आयुष्य जगते, पण तिला या सगळ्यात सिद्धूची खंबीर साथ मिळताना दिसते. मात्र जान्हवीच्या आयुष्यात जयंतमुळे मोठी उलाढाल होणार आहे. या मालिकेच्या आगामी भागात मोठे 3 ट्विस्ट येणार आहेत. ते नेमके काय आहेत चला पाहूया. लक्ष्मीने मुलांना वठणीवर आणण्यासाठी मध्यंतरी काही भागामध्ये कडक लक्ष्मीचं रूप धारण केलं होतं. यावेळी तिने संतोषची चांगलीच कानउघडणी केल्याचं पाहायला मिळालं. मात्र त्यानंतर लक्ष्मी आणि श्रीनिवास या दोघांनी हे सगळं नाटक मुद्दाम केल्याची कबुली दिली. भावना आणि जान्हवीचं लग्न झाल्यामुळे आता संतोष आणि हरीश या पोटच्या मुलांपेक्षा लक्ष्मीला वेंकीचा सर्वात मोठा आधार वाटतो. वेंकी नेहमी लक्ष्मीच्या मनासारखा वागत असतो. आनंदीला शाळेतून वेळेत घरी आणतो. लक्ष्मी आणि श्रीनिवासचा मनापासून आदर करतो. अर्थात हे सगळं संतोष आणि हरीशला बघवत नाही. त्यामुळे हे दोघं प्लॅन करून वेंकी आणि लक्ष्मीच्या नात्यात दुरावा निर्माण करणार आहेत. भावना लग्नाआधीपासून तिच्या सगळ्या वैयक्तिक समस्या गाडेपाटलांबरोबर शेअर करत असते. पण आपण ज्या गाडेपाटलांशी बोलतो तो सिद्धू आहे हे सत्य भावनाला माहीतच नसतं. हे सत्य फक्त जान्हवीला भावना सिद्धूच्या लग्नादरम्यान माहीत झालेलं असतं. आता सिद्धू हाच गाडेपाटील आहे. आपण एवढे दिवस ज्या माणसाशी फोनवर बोलतोय, जो माणूस आपल्याला दिवसरात्र मदत करतोय तो आपलाच नवरा आहे हे सत्य भावनासमोर येणार आहे. सिद्धू रूममध्ये आल्यावर भावना त्याला एका जागी उभा राहा असा इशारा करते आणि गाडेपाटलांना फोन करते. इतक्यात सिद्धूचा फोन वाजतो आणि भावनाच्या चेहऱ्यावरचा रंग बदलतो. आता हे सत्य भावनासमोर उघड झाल्यावर तिची काय प्रतिक्रिया असेल, ती सिद्धूच्या प्रेमाचा स्वीकार करेन का, हे मालिकेच्या आगामी भागात पाहायला मिळेल. जयंतमुळे जान्हवीला अनेक कठीण प्रसंगाचा सामना करावा लागतोय. बायकोकडून जरा काही चूक झाली की तो लगेच तिला मोठी शिक्षा देऊन मोकळा.